मराठवाडा मुक्ती संग्राम दिन महोत्सवानिमित्त कार्यक्रमांचे आयोजन. मराठवाडा भूषण राज्यस्तरीय पुरस्काराचे वितरण. मराठवाडा समन्वय समिती पुणेच्या वतीने मराठवाडा मुक्ती संग्राम दिन निमित्ताने पुणे येथील बालगंधर्व रंगमंदिर येथे रविवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता विविध सांस्कृतिक तसेच सामाजिक कार्यक्रमांसह मराठवाडा भूषण राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार I S प्रमुख पाहुणे म्हणून तसेच डॉक्टर नरेंद्र जाधव उपस्थित राहणार आहेत. मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्ताने सायंकाळी साडेपाच वाजता सांस्कृतिक कार्यक्रम, त्यानंतर सायंकाळी साडेसात वाजता राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. यंदाच्या मराठवाडा भूषण पुरस्कारामध्ये प्रशासकीय सेवेतील भरीव योगदानाबद्दल वर्षा ठाकूर घुगे, साहित्यातील योगदानाबद्दल बाबा भांड, शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल प्राध्यापक डॉक्टर सुनीता कराड तर सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल डॉक्टर अशोक बेलखोडे यांना देण्यात येणार आहे. उद्योग क्षेत्रातील योगदानाबद्दल दिनेश वाघमारे आणि कृषी क्षेत्रातील योगदानाबद्दल रामकृष्ण मुळे यांना मराठवाडा भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी मराठवाडा समन्वय समिती पुणेचे अध्यक्ष राजकुमार धुरगुडे पाटील, उपाध्यक्ष किशोर पिंगळीकर, सचिव दत्ताजी मेत्रे, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट विलास राऊत, कार्यकारिणी सदस्य प्रभाकर चेडे आदी उपस्थित होते.
मी राजकुमार धुरगुडे पाटील, मराठवाडा समन्वय समिती पुणेचा अध्यक्ष आहे. मागील पंधरा वर्षापासून पुण्यात आम्ही मराठवाडा मुक्ती दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. याही वर्षी मराठवाडा मुक्ती दिन महोत्सव खूप मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करणार आहोत. परंतु प्रथमतःच यावर्षी आम्हाला दोन दिवस पुढे हा कार्यक्रम घ्यावा लागत आहे, कारण सतरा सप्टेंबर या दिवशी गणपती विसर्जन असल्यामुळे या वर्षीचा कार्यक्रम एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बालगंधर्व रंगमंदिर येथे होणार आहे. तरी आम्ही सर्व जनतेला विनंती करत आहोत की आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे. हा मराठवाड्याच्या नावानं जरी कार्यक्रम असला तरी हा सर्वसमावेशक आहे. आम्ही पुणेकर पण बरेचसे आम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये सोबत असतात. हा एक प्रकारचा सामाजिक एकोपा जोपासणारा कार्यक्रम आहे. तसाच तो खूप मोठा राष्ट्रीयही कार्यक्रम आहे, कारण हा भारताचा दुसरा स्वातंत्र्य दिन आहे. जसं पंधरा ऑगस्ट हा आपला भारताचा प्रथम स्वातंत्र्य दिन, तसाच काही संस्थानं जेव्हा विलीन होत गेले त्यापैकी पहिलं संस्थान म्हणजे मराठ हैदराबाद संस्थान.
जे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आपल्या भारतात विलीन झालं आणि आपला भारत खऱ्या अर्थानं परिपूर्ण भारत देश बनला असं म्हणायला काहीच हरकत नाही. असा हा सुवर्ण अक्षराने लिहून ठेवणारा दिवस आम्ही गेली पंधरा वर्षापासून पुण्यात साजरा करतोय. जे कार्यक्रम खूप कालावधीपर्यंत चालत असल्यामुळे अगदी दहा साडेनऊ दहा वाजेपर्यंत कार्यक्रम असल्यामुळे यावर्षी आम्ही कार्यक्रम संपल्यानंतर त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केली आहे.
नमस्कार, मी दत्ताजी मेहत्रे, सचिव, मराठवाडा समन्वय समिती पुणे. मराठवाडा मुक्तिदिन महोत्सव मराठवाडा समन्वय समितीच्या वतीने दरवर्षी बालगंधर्व रंगमंदिर येथे आयोजित करण्यात येतो आणि त्यामध्ये मूळचे मराठवाड्यातले पण देशभरात कार्यरत असणाऱ्या सहा व्यक्तींना मराठवाडा भूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. या पुरस्काराला एक श्रेष्ठतम परंपरा लाभलेली आहे आणि त्याच परंपरेमध्ये यावर्षी आणखी सहा व्यक्तींचा यामध्ये समावेश होतो आहे. मराठवाडा समन्वय मराठवाडा भूषण पुरस्काराचे मानकरी यावर्षीचे जे आहेत त्यामध्ये प्रशासकीय क्षेत्रामध्ये माननीय वर्षा ठाकूर घुगे, जिल्हाधिकारी लातूर, शैक्षणिक पुरस्कार माननीय प्राध्यापक डॉक्टर सुनीता कराड, कार्यकारी संचालक M I T university Pune, साहित्य पुरस्कार माननीय श्री बाबा भांड, ज्येष्ठ साहित्यिक कादंबरीकार, सामाजिक पुरस्कार माननीय डॉक्टर अशोक बेलखोडे, जिल्हा नांदेड, कृषी पुरस्कार माननीय श्री रामकृष्ण मुळे, उद्योग पुरस्कार माननीय Shri Dinesh Waghmare, C E O hi tech services Pune. या सहा व्यक्तींना मराठवाडा भूषण हा पुरस्काराने आम्ही मराठवाडा समन्वय समितीच्या वतीने त्या दिवशी सन्मानित करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी किशोर पिंगळीकर, उपाध्यक्ष, मराठवाडा समन्वय समिती पुणे. कार्यक्रमामध्ये सुरुवातीच्या वेळेस आमचे मराठवाड्यातीलच कलाकार ज्ञानेश मुळे ह्यांचा कार्यक्रम आयुष्यावर सारे काही हा पर्टिक्युलर कार्यक्रम गाण्याचा कार्यक्रम होणार आहे. ना स्पेशली यावेळी इन्व्हाइट केलं आणि ह्या कार्यक्रमाला सगळ्यांनी आवर्जून यावं.
विशेष बाब म्हणजे आम्ही दरवर्षी वैभवशाली मराठवाडा या वार्षिक विशेषांकांचं प्रकाशन करत असतो आणि या विशेषांकामध्ये मराठवाड्यातील तसेच महाराष्ट्रातील दिग्गज व्यक्तिमत्वांनी लिहिलेले लेख असतात. ते आमच्या मराठवाड्याचे गौरवशाली परंपरा असेल किंवा गौरवशाली इतिहास असेल त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लेख लिहिले आहेत. ते अंकाचं प्रकाशन त्या मुख्य कार्यक्रमामध्ये होणार आहे.
मराठवाडा भूषण पुरस्कार पुरस्कार त्यांना दिला जाणार आहे. जे सहा व्यक्ती वेगवेगळ्या क्षेत्रातल्या निवडल्या आहेत, या सहा व्यक्तींना जो पुरस्कार दिला जाणार त्याच्या स प्रत्येकाला सन्मानचिन्ह, त्याचं सन्मानपत्र, ट्रॉफी आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे प्रमुख पाहुणे आणि अध्यक्षांच्या हस्ते.